आज उंच भरारी मारत आहे. खरं तर सातारा जिल्ह्यामधील काही निवडक लोकांना हा पुरस्कार दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं नाव घेतलेलं आहे. म्हणजे अतिशय बांधकाम व्यवसायामध्ये प्रामाणिकपणे काम करण्याचं हे त्यांना एक पोचपावती आपण नाही दिली, तारगाववासियांना तर अगोदर दिलेलीच आहे, परंतु संपूर्ण जिल्ह्यानं दिलेली त्यांना पोचपावती आहे. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये पुढे येऊन आणि स्वतःच्या प्रामाणिकपणावर, आत्ताच मला मगाशी सांगितलं की सरकारी नोकरी न करता गावात आले, गावात राहिले आणि प्रत्येकाच्या मनातलं घर, प्रत्येकाच्या स्वप्नातलं घर ते म्हणेल त्या बजेटमध्ये आणि अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी बांधून देण्याचा प्रयत्न केला किंवा आज दिलेले आहे. जवळजवळ या परिसरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 450 ते 500 घरकुलं त्यांच्या माध्यमातून उभे राहिलेले आहेत आणि जसं पाहिजे तसं. अर्थात आता सुद्धा त्यांच्या हातामध्ये 30 ते 35 काम आहे. हे कशाचं द्योतक आहे तर त्याचा जो प्रामाणिकपणा आहे. तुम्ही कुठेही राहा, कुठेही थांबा, ज्याप्रमाणे आपलं ॲग्रीमेंट झालेलं आहे त्याचप्रमाणे ते काम करतात. तेच स्टील वापरतात, तेच सिमेंट वापरतात. नो चिटिंग, कोणालाही फसवणं हा त्यांच्या रक्तातच मुळात नाहीये. आणि ज्यावेळेला प्रामाणिकपणे माणसं काम करतात त्यावेळेला निश्चितच ते अच्युत अशा शिखरावर पोहोचतात. असं एकमेव उदाहरण या परिसरामधलं आहे. गावामधलं असू द्या, पंचक्रोशीमध्ये असू द्या, कुठेही त्यांचं काम असू द्या, बांधकाम व्यवसायामध्ये एक नाव JK construction म्हणून एक अग्रणी आहे. याला कारण त्यांचा प्रामाणिकपणा आहे. आणि आपल्यातली एक सगळ्यातली एक व्यक्ती पुढे जाते त्याचा सार्थ अभिमान आपला सर्वांना आहे. या निमित्तानं आम्ही या सगळ्या तारगाव पंचक्रोशीच्या वतीनं आपणाला शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे उत्तुंग अशी भरारी आपल्याकडून आपण मारो हीच आपल्या सर्वांच्या तर्फे आम्ही शुभेच्छा देतो. आणि असे पुन्हा आम्हाला पुन्हा पुन्हा आपला सत्कार करण्याचा प्रसंग आमच्या यावा. हा जिल्ह्यापुरता सत्कार झाला मान्य आहे, आपण निश्चितच आपलं काम चांगलं आहे. असे जे पुरस्कार मिळतात ते कोणालाही मिळत नाहीत. एक ठराविक व्यक्ती का निवडल्या जातात तर ते त्यांची जे काही नॉर्म्स आहेत त्याच्यावर सगळे क्रायटेरिया असतात, त्याच्यात जी व्यक्ती बसते त्यांनाच हा पुरस्कार दिला जातो. आणि या पुरस्काराचे आपण मानकरी ठरला, जिल्ह्याचे मानकरी ठरला, असं इथून पुढे आपण राज्याचे मानकरी ठरू. राज्यामध्ये सुद्धा आपलं नाव जावं आणि आपल्याला राज्याकडून पुरस्कार मिळावं अशीच आम्ही सर्वांच्या तर्फे आपल्याला शुभेच्छा देतो. पुन्हा आमच्या सर्वांच्या तर्फे आपलं खास खास अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गावचे सुपुत्र आणि आमच्या स्नेहांचा मुलगा कांतीलाल काटवटे आमचे स्नेही होते आणि त्यांचा मुलगा जयवंत, आता मला नाव तर खरं मुलाचा बाळूच म्हणतो, म्हणजे इतकं आमचं म्हणजे एक जवळचं नातं आहे. आणि या माध्यमातून त्यांनी या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जी कन्स्ट्रक्शन केलेली आहे त्या कन्स्ट्रक्शनला कुठल्याही प्रकारचा दोष आपल्याला दाखवता येणार नाही किंवा पाहता येणार नाही.
असू दे, राहू दे. ए.
कुठले जरी पाहिलं तर एक ट्रेड झालेला आहे की ही इमारत कुणी तर काटवट्यांनी बांधलेली आहे. आणि अशा इमारत पाहिल्यानंतरच इमारत त्या कन्स्ट्रक्शनचं नाव आपल्याला सांगते. यावरूनच त्यांच्या प्रामाणिकपणे कार्याची आपल्याला ग्वाही मिळते. आणि अशा तऱ्हेनं या प्रभात माध्यमातून एक जे पुरस्कार त्यांनी केले, तर मला एवढं डिटेल माहीत नाही, परंतु जी काही मर्यादित लिमिटेड लोक नियुक्त केले त्यामध्ये जयवंत काटवटे यांचा नंबर लागलेला आहे.
हां, 20 25 लोक
आणि त्याबरोबरच आपल्या गावाचं नाव जर का महाराष्ट्रामध्ये पेपर जातात तर महाराष्ट्रामध्ये तारगाव हे नाव यांच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्रामध्ये एक अग्रगण्य नाव राहील. आणि जसं आपण पाहतो की टाटा बिर्ला ही मोठी स्वप्न आहेत, तर ते सुद्धा लहानपणी छोट्याच गोष्टी करत होते आणि भविष्यामध्ये ते मोठे झाले. तर आपणा सर्वांच्या शुभेच्छांच्या पाठीशी राहतील. यांचं कार्य यापुढे असंच तऱ्हेनं उत्तुंग होत राहावं ही परमेश्वर चरणी विनंती करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं पुनश्च आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आता आमच्या कामाच्या माध्यमातून आमचा संपर्क बराच वाढला आणि त्याच्यामुळे यांचा अनुभव आला. जसं की मगाशी आप्पा म्हणले की यांची कामाची पद्धत वगैरे, की ज्या पद्धतीने काम ठरलेलं असतंय काय, ती काम करत असताना कुठंही त्यांनी क्वालिटीमध्ये ह्याच्यामध्ये कधीच तडजोड केली नाही किंवा कधीच नाही.
तडजोड नाही.
आणि आमचं बोलणं असं बऱ्याचदाच व्हायचं. मी त्यांना बऱ्याचदा विनोदात नाही ह्यातनं सुद्धा म्हणायचो. अर्थात त्या विनोदा पाठीमागं कुठंतरी एक वास्तवाची झालर असायची की तुम्ही भविष्यात पुढं जाल, लांब जाल किंवा तुम्ही पुढं मोठं व्हावं वगैरे अशा अपेक्षा बी असायची. आणि आज त्यांचं ती ज्यावेळेस बॅनर बघितला आम्ही किंवा ह्या प्रभातच्या माध्यमातून ज्यावेळेस आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेस तिची कुठंतरी एक पोच पावती मिळाली आणि बरं वाटलं आम्हाला सुद्धा की काय नाही की बाबा आपल्यातली कोणतरी एक व्यक्ती पुढं जाते आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रामाणिकपणाला अशा माध्यमातून एक न्याय मिळाला काय, तर त्यांनी असंच अजून पुढं पुढं जावं आणि आमच्यासारख्यांना एक दीपस्तंभ म्हणून राहू, आम्ही सुद्धा तुमच्याकडे एक आदर्श म्हणून बघावं काय, किंवा बऱ्याचशाच अशा तरुण मुलांना आपल्या भागातल्या विभागातल्या काय एक व्यवसायात उतरून कशा प्रकारे आपण पुढे जाऊ शकतो किंवा कशा प्रकारे यश मिळवू शकतो काय, अशा सगळ्या गोष्टींचं त्यांनी एक प्रकारे आपण काय म्हणू त्याला एक प्रकारचं एक आदर्श राहू काय.
हॅलो. नाही आता येतोय काय? नाही नाही, पेमेंट बघा तुम्ही अजून. तिकीट काढण्याचं कसं 10 मिनिटं थांबलोय. आता कसा थांबला?
अशी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही खूप लांब जावा, पुढं जावा, इतकं वर जावा की आम्हाला मानावर करून बघू द्या तुमच्याकडे. काय तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, तुमच्या भावी वाटचालीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा.
कारण तुम्ही जर मला, मी ज्यावेळेस मी मुंबई सोडून ज्यावेळेस मी आलो, पुणे सोडून ज्यावेळेस मी गावी आलो, त्यावेळेस मला सुद्धा खरंच वाटलं होतं की बाबा की म्हणजे एवढा सपोर्ट मिळेल. कारण मी सुद्धा घाबरत होतो की बाबा की खेडेगाव लेवलला ज्यावेळेस आपण काम करणार त्यावेळेस आपण कुठं असणार. ॲक्च्युली आमचे नातेवाईक सुद्धा होते की बाबा की त्यांना सुद्धा वाटलं बाबा की आता हा पुणे सोडून आलाय, मुंबई सोडून आलाय, म्हणजे हा गावात काय करणार आहे. म्हणजे असा खूप जणांचा संभ्रम होता आणि त्यांच्यापेक्षा माझ्या मनात सुद्धा खूप मोठा संभ्रम होता की आपण काय करायचं ना, आपण इथं टिकू शकतो का नाही याच्यामध्ये. पण तुमच्या सर्व जणांच्या पाठबळामुळं तुम्ही जो सहकार्य सगळ्यांनी जे केलं, कारण हे माझे एकटंच आहे, तुम्ही जर सहकार्य तुम्ही जर मला नसतं केलं तर मी गावात उभा राहू शकलो नसतो बऱ्यापैकी. तुमच्या सगळ्यांचीच कामं तुम्ही माझ्या विश्वास ठेवून मला तुम्ही दिली, त्याच्यामुळे आज मी ह्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि हा पुरस्कार माझा नसून हा सगळं सगळं पूर्ण पंचक्रोशी सगळ्या तुमच्या सगळ्यांचा पुरस्कार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मी सुरुवातीला आलो ना त्यावेळेस आप्पांनी, म्हणजे मी खरंच म्हणजे महत्त्वाचं काम ॲक्च्युली आप्पांनी काम केलं ॲक्च्युली, की सुरुवातीला मी आणि पप्पू त्यांच्या घरी गेलो होतो, आप्पांच्या घरी संध्याकाळी गेलो होतो की एखादं सरकारी काम मिळावं म्हणजे कुठून तरी सुरुवात व्हावी. तर आप्पांनी माझ्यावेळेस त्यावेळेस की ज्यावेळेस म्हणजे मी काहीच मी शून्य होतो, म्हणजे मी लोकांशी बोलायला सुद्धा घाबरायचो, लोकांच्या घरी जायला सुद्धा घाबरायचो. त्यावेळेस पप्पू आमचे मला त्यांच्याकडे घेऊन गेले आणि म्हणजे आप्पांनी सुद्धा मला सपोर्ट चांगला केला आणि त्यांनी मला पहिल्या काम नलवाडीतलं शासकीय अंगणवाडीत त्यांनी काम दिलं. म्हणजे काही बॅकग्राऊंड माहीत नसताना सुद्धा मला त्यांनी आप्पांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि खरी सुरुवात आप्पांच्यापासून झाली माझी ॲक्च्युली. त्यावेळेस आप्पांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो, कारण एखाद्याला म्हणतो सपोर्ट मिळणं गरजेचं असतं, कुठून तरी सुरुवात होणं गरजेचं असतं. कारण जवळजवळ मी ज्यावेळेस मुंबई सोडली त्यावेळेस मी एक वर्ष नुसता फिरत होतो, इथून सातारा जायचो, भयंकर ठिकाणी फिरायचो, पण कोणीही आपला विश्वास ठेवून कोणीही काम देत नव्हतं. ज्यावेळेस लोकांनी कामं बघितली त्यावेळेस लोकांनी काम द्यायला सुरुवात केली. पण सुरुवातीला आप्पांनी जो माझा विश्वास दाखवला त्याचं कुठेतरी सार्थक झालं असं मला वाटते. त्यामुळे मी आप्पांच्या मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद. प्रभात दैनिक पुरस्कारने जो पुरस्कार दिला त्याबद्दल दैनिक प्रभातचे आभार.